केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत अपशब्द वापरून अपमान केला. या घटनेचा संपूर्ण भारत देशात तीव्र निषेध होतोय. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड येथील दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी शनिवारी संविधान आणि आंबेडकर प्रेमींच्या वतीनं भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह येथून सदर मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मनमाड शहरातील बस स्थानक, पाकिजा कॉर्नर, नगर परिषद, एकात्मता चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा फुले चौक, दादासाहेब गायकवाड चौक, रेल्वे स्टेशन मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आणण्यात आला. या ठिकाणी छोटेखानी सभेत रूपांतर झालं. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेमध्ये अपशब्द काढले. या कृत्याबद्दल देशभरात अमित शहांचा निषेध नोंदवला जातोय. त्या अनुषंगानं नांदगाव तालुक्याचा मनमाड इथं देखील शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी संविधान व आंबेडकर प्रेमींच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या मोर्चाचं सभेत रूपांतर करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी अमित शहा यांच्या कृत्याचा निषेध केला. अमित शहा यांनी लिखितमध्ये माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. निळे झेंडे, भारतीय ध्वज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी अमित शहा यांच्या विरोधात तिरी दुर्री एक्का, अमित शहा छक्का, अमित शहाचं करायचं काय, खाली डोके वर पाय यांसह विविध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. सदर मोर्चामध्ये ज्येष्ठ महिलांनी बाबासाहेबांचा फोटो घेऊन सहभाग नोंदवला. संविधान व आंबेडकर प्रेमींचा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चा मनमाड शहरातील सर्व राजकीय पक्ष, कामगार संघटना, ज्येष्ठ नागरिक, शालेय तरुण तरुणी यांच्यासह युवक व महिला पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी या मोर्चात ज्येष्ठ महिलांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो घेऊन सहभाग घेतला होता.
पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा, कुणीतरी अक्का, कुणीतरी अक्का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.